सगळ्यांना मानापानाच पाया पडणं येते. मी गुरुवर्य पूजाताई कसबे सहर्ष स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज नवरत्नातली दुसरी माळ आणि रंग आहे हिरवा. तर तुम्ही आई साहेबांना हिरव्या कलरची साडी घेतली आणि ह्याच्या निऱ्या पण करून घेतले ते. हे बघा, लय मोठ्या पण नाही त्या घ्यायच्या, जेवढ्या दाट साडीच्या निऱ्या घेताल तेवढे साडी छान दिसते. आणि ते एक पिन लावून घेतली आणि जेवढा पदर पाहिजे तेवढा ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. नंतर जर कमी पडला तर आपल्याला काढून त्याच्यातलं घ्यायचं आहे. तर जेवढी आपल्याला पाहिजे ते इथं एक पाठ आहे मूर्तीलाच, तर आपल्याला साधारण एवढी साडी बसती. तर अशी दोरी लावायची इथनं मधनं आणि इथं बांधून घ्यायची. हे बघा, अशी दोरी घेतली आणि ह्या सगळ्या निऱ्या ह्याच्यावर टाकायच्या त्या. ही पिन काढून घ्यायची आणि पसरवायचे ते, म्हणजे पूर्ण अशा भरून गच्च भरगच्च दिसते त्या निऱ्या. तर बांधायला कोणाला तरी सोबत घ्यावंच लागतंय, एकट्याला काय बांधायला येत नाही. तर आपण ही पहिल्यांदा बांधून घेऊ. तर ह्या निऱ्या आता बांधून घेतल्या ते, हे बघा, आणि सगळ्या पसरून अशा व्यवस्थित केल्या ते. इरकलीची साडी एकदम मस्त बसती, त्याच्या निऱ्या पण अशा होत नाही त्या, खराब होत नाही त्या, एकदम टाईट राहते ते. हे बघा, आता द्यायचा आहे आपल्याला पदर. पदर द्यायच्या अगोदर ही एक दागिना घालायचा, आपल्याला जे आवडेल ते. त्याचा वजरटेक नाही. आता ही बांधायला मागे यायला लागतं तुम्हाला. वजरटीक घालून घेतलंय आपण आणि पदर देऊ आता आपण. आता ही पदर डबल आहे, ते आपल्याला उलगाडून घ्यायचं आहे.
आता तुम्हाला जसं आवडतोय पदर द्यायला तसं तुम्ही देऊ शकता. अशा पद्धतीने जरी दिला तरी छान दिसतो. आणि जी मुकुट आहे त्याच्यावर न देता असा जर ठेवला तरी छान दिसतो. तर मला असा आवडतो, मी असा देणार आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने जसा आवडतो तुम्हाला तसा द्या. साडी नेसून झाली आणि निऱ्यांवर आपल्या हळदी कुंकू पडू नये म्हणून इथं ब्लाऊज पीस ठेवलाय मी. आता मळवट भरून घ्यायचा आहे. अगोदर मी थोडंसं पाणी लावलंय, त्यानं ही हळदी कुंकू चिटकतंय चांगलं. तर हे बघा, ते भडक कुंकू असल्यामुळं चिटकतंय. आता हे मळवट भरलेला आपल्याला चांगला पुरून घ्यायचा आहे. आता मळवट वगैरे भरून घेतलाय. तरी बघा ती येडायला साडी नेसवायची झाली आपल्याला. आणि आता परसू बाळाला अगोदरच ती करून घेतलं होतं, पूजा करून घेतली होती त्याची. आता फक्त कुंकाचा टिळा लावायचा आहे. मी असा पॅक करून नाही घेतला, कारण नंतर साडी नेसवायला करावं लागतंय, ॲडजस्ट करावं लागतं, त्याच्यामुळं परसू काय त्याला जॉईंट केला नाही. परसूचा फेटा इथं हे बघा, मोरपंखी, हे केशरी कलर आहे, हे पिवळा आणि हे लाल. आणि आता एक फुलाला की जरा वेगळा आहे. हे जरा हिरव्यात मोडतोय म्हणून हे घालावं म्हणून हेच घालते. ॲडजस्ट करायला इथं मागं दूर आहे, ते आपण बांधायचे. हे बघा, असं बांधायचं आहे आपल्याला फेटा. तरी बरोबर अगोदर मी पाठीमागं माप घेऊन गाठ मारली. कसा वाटतोय फेटा? आता ही नवीन असल्यामुळं इथं दोन पिना किंवा टाचण्या लावाव्या लागतात आहे. इथं मी टाचणी लावून घेते. ही बरोबर बसलाय. आई साहेबाची साडी नेसवलेली कशी वाटली ते नक्की कमेंट करू. येडेश्वरीच्या मूर्तीला साडी घातलेली कशी वाटली नक्की सांगा. आणि परसू बाळाला पण घातलाय आता. तर 3-4 कलरचं तुम्हाला फेटं दाखवलं, तर ते बनवून घेतले त्या. आणि घटाची दुसरी माळ पण घालून घेतली. आमच्याकडं तुळशीची माळ घालते ती. तर हे बघा, घटाला दुसरी माळ घातली. पूजा वगैरे अगोदर सगळी झालेली, पण साडीसाठी राहिलं होतं. तर आता साडी वगैरे घालून झाली. तर नक्की सांगा येडेश्वरीला साडी घातलेली कशी वाटते. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता कीचे, बोल त्या येडेश्वरीचा उद उद, बोल त्या मांढरच्या काळीचं चांग भले, बोल त्या धावजी पाटलाचं चांग भले, मांगीर गुंजीर बाबाचं चांग भले. लक्ष.